मठा तालुक्यातील गेवराई येथील सर्वे नंबर अठरा मधील जमिनीच्या वादामुळे दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळपासून शेतात खड्डा करून शेतकरी नायबराव गोंडगे यांनी उपोषणास सुरुवात केली आहे. शेतकरी नायबराव गोंडगे यांनी दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की मी नायबराव साहेबराव गोंडगे, राहणार गेवराई, तालुका मठ्ठा, जिल्हा जालना येथील रहिवासी असून माझ्या मौजे गेवराई येथील सर्वे नंबर अठरा मधील जमिनीचा वाद चालू असून सदरील जमिनीच्या वादामुळे कंटाळून या शेतामध्ये मी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून शेतात खड्डा करून उपोषणास बसलेलो आहे. तर यामुळे माझ्या जीवितास काही हानी झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशारा त्यांनी दिला होता. या उपोषण स्थळाला तहसीलदार, मंडळ अधिकारी, भूमी अभिलेख यांच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन लेखी आश्वासन दिल्यानंतर शेतकरी नायबराव गोंडगे यांनी आपले उपोषण मागे घेतले आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.